नमस्कार, भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असे अंबामाईचे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दर्शन घेता घेता झाली ग मला घाई, दर्शन घेता घेता झाली ग मला घाई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, वेड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. पहिला ग नैवेद्य पुरण पोळीचा, दुसरं नैवेद्य हा हा दैत्याचा. पहिलं नैवेद्य पुरण पोळीचा, दुसरा नैवेद्य हा दैत्याचा. तांबूल घेता देता झाली ग मला घाई, तांबूल देता देता झाली ग मला घाई, येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. दर्शन घेता घेता झाली ग मला घाई, दर्शन घेता घेता झाली ग मला घाई, येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. तिसरा ग नैवेद्य खीरपुरीचा, तिसरा ग नैवेद्य खीरपुरीचा, मळवट भरिला आंबे कुंकाचा, मळवट भरिला आंबे कुंकवाचा. ओटी भरता भरता झाली ग मला घाई, ओटी भरता भरता झाली ग मला घाई, येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. दर्शन घेता घेता झाली मला घाई, दर्शन घेता घेता झाली ग मला घाई, येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. तुझ्या ग मंदिरी वाजतो संबळ, दुमदुमलाई तुझा दरबार. तुझ्या ग मंदिरी वाजतो संभळ, दुमदुमलाई आई तुझा दरबार. लोटांगण घेता झाली मला घाई, लोटांगण घेता झाली मला घाई. येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. दर्शन घेता घेता झाली ग मला घाई, दर्शन घेता घेता झाली ग मला घाई. येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई, येड जीवाला लावून गेली तुळजापूरची आई. धन्यवाद.